कल्याण स्टेशन परिसरात निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत केडीएमसी मुख्यालयात नुकतीच महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासमवेत वाहतूक पोलीस, आरटीओ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत स्टेशन परिसरातील रिक्षाचालकांच्या बेशिस्तपणामुळे वाहतूक कोंडी होते. त्यामुळे वाहतूक पोलीस, आरटीओ अधिकारी यांनी गर्दीच्या वेळी स्वतः उपस्थित राहून स्टेशन परिसरात वाहतुकीचे नियोजन करावे अशा सूचना करण्यात आल्या. तसेच वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरणाऱ्या फेरीवाल्यांवर कारवाई पथक नेमण्यात आलंय. स्टेशन परिसरात सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार फेरीवाले राहणार नाहीत या अनुषंगाने दक्षता घेणार असून सातत्याने कारवाई केली जाणार असल्याचं महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितलंय.
कल्याण स्टेशन येथे वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपण सर्व डिपार्टमेंटची काल बैठक घेतली. तिकडे मेजर जे 2-3 प्रश्न आहे त्याच्या अनुषंगाने RTO विभाग, ट्रॅफिक पोलीस, पोलीस डिपार्टमेंट आणि महानगरपालिका सर्व जे डिपार्टमेंटचे व्यक्ती आहेत त्यांना वेगवेगळ्या जबाबदारी देण्यात आलेली आहे. तिकडे रिक्षा असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडी फेस करावी लागते आणि तसं त्यांचा अनरेग्युलेटेड मुवमेंटमुळे रोड ब्लॉक होतो. RTOचे अधिकाऱ्यांना आपण त्यांचे मुवमेंट रेग्युलेट करण्याच्या अनुषंगाने निर्देश दिलेले आहेत. सोबतच तिकडे ट्रॅफिकचे पण अधिकारी आणि पोलीसचे अधिकारी सकाळ आणि संध्याकाळ जो एकदम पीक ट्रॅफिकचा टायमिंग आहे तेव्हा डेफिनेटली उपस्थित राहतील असे निर्देश दिलेले आहे, जेणेकरून हे समस्या राहणार नाही. आणि सोबतच महापालिकेची एक सेंट्रल टीम आपण तिकडे नियुक्त करतोय, जेणेकरून तिकडे जे फेरीवाली आहेत त्यांचा जो प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. यासोबतच स्काय वॉकसाठी एक विषय मागे रखडलेला होता. आता स्काय वॉक साफ करण्याची जबाबदारी महापालिकेकडनंच आपण कर्मचारी नियुक्त करून करण्याचं नियोजन ऑलरेडी केलेलं आहे आणि मागच्या 3 आठवड्यापासून आपण तो सुरू केलेलं आहे. आधी स्कायवॉकमध्ये पार्टली रेल्वे, पार्टली आधी MMRDA मार्फत होत होता, त्यामुळे ते कन्फ्युजन चालू होतं. या अनुषंगाने मला वाटते की आपला सेटिस प्रकल्प जोपर्यंत होत नाही कंप्लीट, which is आपला डेडलाईन मार्च 25चा आहे, तोपर्यंत या माध्यमातून जो ट्रॅफिक आहे त्याला रेग्युलेटेड पद्धतीने आपण चालवण्यासाठी नियोजन केलेलं आहे.